नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नौकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा डिस्ट्रिक्ट कोर्ट म्हणजे जिल्हा न्यायालय भरती प्रश्नसंच पाहणार आहोत आणि या व्हिडिओमध्ये आपण टोटल 30 प्रश्न घेतलेले आहेत, जे की सर्वात इम्पॉर्टंट असणारे हे प्रश्न आहेत मित्रांनो. आणि यामध्ये महत्त्वाचं म्हणजे करंट अफेअर्स, चालू घडामोडी पहा, चालू घडामोडी 2023-24च्या सामान्य ज्ञान आणि न्यायालयाविषयी महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत. यामध्ये TCS पॅटर्ननुसार प्रश्न जे काही आपल्याला विचारले गेलेले आहेत त्याच पद्धतीचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. त्यामुळे हे सर्व प्रश्न इम्पॉर्टंट असणारे प्रश्न आहेत आणि आपल्याला TCSद्वारे जे काही काही परीक्षा झालेल्या आहेत त्यामधील जवळपास 7 ते 8 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत. आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर पहा, PDF download करण्यासाठी मराठी नौकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण जॉईन करायचं आहे. आपल्या मराठी नौकरी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला डेली याच पद्धतीचे व्हिडिओ जे आहेत हे पाहायला नक्की मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, रेला हा पारंपरिक लोकनृत्य प्रकार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये साजरा केला जातो? किंवा एक प्रकारे प्रश्न आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये रेला हा पारंपरिक लोकनृत्य प्रकार आढळतो? मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये कमेंट करून उत्तर देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपलं रिव्हिजन याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर पहा, रेला हा जो लोकनृत्य प्रकार आहे हा गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आढळतो. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 2 आहे, पंढरपूरचे विठ्ठल मंदिर सर्वांसाठी खुले व्हावे यासाठी कोणी आंदोलन केले होते? पहा, कोणत्या ठिकाणचं आहे? पंढरपूर या ठिकाणचं जे विठ्ठल मंदिर आहे हे सर्वांसाठी सुरू व्हावं म्हणजे खुलं व्हावं यासाठी खालीलपैकी असं कोणतं व्यक्तिमत्व आहे की ज्याने आंदोलन केलं होतं? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, साने गुरुजी यांनी आंदोलन केलं होतं. पर्याय 3 आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे उद्गार खालीलपैकी कोणाचा आहे? मित्रांनो, हे उद्गार आपल्याला ज्यावेळेस आपण शाळेमध्ये होतो त्यावेळेस भरपूर वेळा हा प्रश्न आपल्याला येऊन गेलेला आहे. पहा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो मिळवणारच, हे जे वाक्य आहे हे लोकमान्य टिळकांचं आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, दत्तक वारसा नामंजूर करून संस्थाने खालसा करण्याचे धोरण खालीलपैकी कोणी स्वीकारले होते? पहा, दत्तक वारसा जो आहे त्याला मंजुरी न देऊन म्हणजे नामंजूर करून संस्थाने काबीज किंवा खालसा करण्याचं जे धोरण आहे ते खालीलपैकी कोणी स्वीकारलं होतं? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर लॉर्ड डलहौसी. पहा, इंग्रज अधिकारी लॉर्ड डलहौसी जो आहे यानं स्वीकारलं होतं हे धोरण, जे की दत्तक वारसा नामंजूर करायचं आणि त्या ठिकाणची जी काही संस्थान आहे त्याला खालसा करून घ्यायचं. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 5वा आहे, जात हा बंदिस्त वर्ग आहे असं कोणी म्हटलेलं आहे? पहा, जात लक्षात ठेवायचं आहे, कास्ट म्हणजे जात हा जो आहे हा एक बंदिस्त वर्ग आहे, वर्ग सॉरी मार्ग नाही वर्ग आहे असं कोणाचं विधान होतं? तर हे जे विधान आहे हे होतं पहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं. पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर होईल. जात हा बंदिस्त एक वर्ग आहे असं उद्गार होतं आंबेडकरांचं. ऑप्शन 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6वा आहे, कारगिल विजय दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? मित्रांनो, असे जे प्रश्न आहेत पहा दिनविशेषवरती हे सर्वात महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि त्यानुसार आपण दिनविशेषवरती पहा पूर्ण एक डीपमध्ये व्हिडिओ घेतलेला आहे, ज्यामध्ये आपण पूर्ण एका वर्षाचे राष्ट्रीय दिनविशेष आणि सोबतच आंतरराष्ट्रीय दिनविशेष देखील आपण ॲड केलेले आहेत. त्याच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ते देखील व्हिडिओ जाऊन पाहून घ्यायचे आहेत. तर कारगिल विजय दिवस हा जो दिवस आहे हा 26 जुलै म्हणजेच ऑप्शन क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. तर 26 जुलैला हा साजरा केला जातो. पर्याय 1 उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7वा आहे, संगणकीय भाषेमध्ये WWW याचा अर्थ काय होतो? पहा, म्हणजे कॉम्प्युटरच्या भाषेमध्ये जे WWW वापरलं जातं प्रत्येक वेबसाईटच्या आधी असतं पहा, तर त्याला काय म्हटलं जातं किंवा त्याचा फुल फॉर्म जो आहे तो काय आहे? तर पहा WWW world wide web म्हणजेच WWW. पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर होईल. आणि हे जे WW असतं हे पहा मित्रांनो प्रत्येक वेबसाईटच्या डोमेनच्या आधी असतं पहा WWW, किंवा आता नवीन आलेला आहे पहा HTTPS असा देखील आलेला आहे. तर यावरही आपल्याला एक वेळा प्रश्न आलेला होता, त्यामुळे HTTPS कधी वापरलं जातं, WWW कधी वापरलं जातं ते देखील लक्षात ठेवायचं आहे. पर्याय 3 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8वा आहे, भारताचे सर्वोच्च न्यायालय कोणत्या ठिकाणी आहे? पहा, भारताचं सर्वोच्च न्यायालय कोणत्या ठिकाणी आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर दिल्ली या ठिकाणी आहे पहा भारताचं सर्वोच्च न्यायालय. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, आंध्र प्रदेशचे विभाजन करून कोणते राज्य निर्माण झालेले आहे? मित्रांनो, प्रश्न महत्त्वाचा आहे. यावर आपल्याला अल्टरनेट प्रश्न असा विचारला होता की सर्वात नवीन झालेलं राज्य कोणतं आहे? तर पहा, आणि तेच जे राज्य आहे ते सर्वात नवीन कसं आहे की त्यामधूनच आंध्र प्रदेश जो राज्य आहे त्याचं विभाजन होऊन ते राज्य तयार झालेलं आहे. तर ते राज्य आहे पहा पर्याय क्रमांक 3 तेलंगणा हे जे राज्य आहे हे आंध्र प्रदेशच्या विभाजनातून तयार झालेलं आहे. 1 एप्रिल 2014, 1 एप्रिल 2014 या दिवसापासून तेलंगणा जे आहे हे राज्य अस्तित्वात आलेलं आहे. तर या ठिकाणी आता महत्त्वाचे काही प्रश्न आहेत पहा. यावर तेलंगणाची राजधानी लक्षात ठेवायचे. तेलंगणाची राजधानी आहे हैदराबाद. ह्या प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे. अजूनही लोक आंध्र प्रदेशची राजधानी हैदराबाद सांगतात. काही काळापूर्वी आंध्र प्रदेश राज्याला 3 राजधान्या होत्या, पण आता विशाखापट्टणम ही जी आहे ही आंध्र प्रदेशची राजधानी करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक 3 आंध्र प्रदेशचं विभाजन करून तेलंगणा हे राज्य तयार झालेलं आहे आणि सर्वात नवीन असलेलं राज्य आहे तेलंगणा.
यावरती अजून जर आपल्याला प्रश्न विचारला महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये तर महाराष्ट्रातील सर्वात नवीन जिल्हा कोणता आहे, नवीन जिल्हा किंवा अलीकडील जिल्हा कोणता आहे, तर लक्षात ठेवायचं आहे पालघर हा जो जिल्हा आहे हा आपल्या राज्यामध्ये सर्वात नवीन असलेला जिल्हा आहे. म्हणजे सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण 36 जिल्हे आहेत. पालघर ज्यावेळेस होतं त्यावेळेस पहा पालघर आणि सिंधुदुर्ग हे कंबाईन होते तेव्हा आपल्या महाराष्ट्रामध्ये 35 जिल्हे होते, सध्या आहेत 36. प्रश्न क्रमांक 10वा आहे, नागरिकांना मूलभूत हक्क व स्वातंत्र्य कोणत्या शासन पद्धतीमध्ये मिळत असतं? पहा प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. नागरिकांचे मूलभूत हक्क आणि त्यांचं स्वातंत्र्य कोणत्या शासन प्रणालीमध्ये असतं? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 1, तर लोकशाहीमध्ये असतं पहा मूलभूत हक्क आणि नागरिकांचं स्वातंत्र्य. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11वा आहे, भारतीय नागरिकत्वाचा कायदा कोणत्या वर्षी मंजूर झालेला आहे? भारतीय नागरिकत्व याचा जो कायदा आहे त्याचं वर्ष कोणतं आहे की त्या वर्षी तो मंजूर झाला? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तर 1955. 1955 या वर्षी भारतीय नागरिकत्वाचा कायदा जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12वा आहे, भारताच्या घटनादुरुस्तीचे अधिकार खालीलपैकी कोणाकडे आहेत? पहा भारताची जी घटना दुरुस्ती आहे त्याला म्हणजे त्या दुरुस्तीचे अधिकार जे आहेत हे कोणाकडे आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा मित्रांनो कायदे मंडळ, म्हणजेच पर्याय क्रमांक 3. तर कायदे मंडळाला हक्क असतात की भारताची जी घटना आहे त्यामध्ये काही दुरुस्ती करण्याचे अधिकार असतात हे कायदे मंडळाकडे. पर्याय 3 आपलं प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13वा आहे, निवडणुका निर्भय वातावरणात पार पाडण्याची जबाबदारी ही कोणावर असते? पहा ज्या काही निवडणुका होतात म्हणजे जे काही इलेक्शन्स होतात त्याला यशस्वीरित्या पार पाडण्याचं म्हणजे एकदम अशा निर्भय म्हणजे ज्या ठिकाणी असं कोणतंही भीती नाही अशा वातावरणात पार पाडण्याची जबाबदारी असते ती जबाबदारी कोणाची असते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 1, तर निवडणूक आयोग जे आहे म्हणजे इलेक्शन कमिशन जे आहे तर त्याची जबाबदारी असते. पहा जे काही या आहेत निवडणुका त्या एकदम यशस्वीरित्या पार पाडणे आणि कोणत्याही भीतीमध्ये म्हणजे भीतीच्या वातावरणामध्ये पार पाडणे ही त्यांची जबाबदारी असते, म्हणजे त्याच्याशिवाय पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, लोक माझे सांगाती हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणत्या राजकीय नेत्याचं आहे? पहा लोक माझे सांगती आणि यावरती आपण मित्रांनो व्हिडिओसुद्धा घेतलेला आहे. पहा पुस्तक आणि लेखक, त्याच पद्धतीने आपण अजून एक व्हिडिओ घेतलेला आहे आत्मचरित्र आणि ते कोणावरती आहे, म्हणजे एक प्रकारे आपण त्याला लेखकच म्हणू शकतो. तर या ठिकाणी एक आत्मचरित्राचाच भाग आलेला आहे, लोक माझे सांगाती हे आत्मचरित्र कोणत्या राजकीय नेत्याचं आहे? तर हे जे चरित्र आहे हे पर्याय क्रमांक 2 शरद पवार यांचं आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, Tata Institute of Social Science कोणत्या ठिकाणी स्थित आहे?
या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर मुंबई या ठिकाणी. लक्षात ठेवा मित्रांनो, मुंबई या ठिकाणी आहे Tata Institute of Social Science. Option क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, AI. लक्षात ठेवा, AI artificial intelligence याचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते किंवा कोणाला मानले जाते? पहा, AIचे जनक असं कोणाला संबोधलं जातं? आणि मित्रांनो, हा जो प्रश्न असणार आहे हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा असणार आहे, कारण सध्या AIचा जमाना आहे, त्यानुसारच हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. तर त्याचे जे जनक आहेत ते पर्याय क्रमांक 4 डॉक्टर जेफ्री हिंटन असं त्यांना AIचे जनक म्हणून ओळखले जातं. ऑप्शन 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, the Kerala story या चित्रपटाचे दिग्दर्शक खालीलपैकी कोण आहेत? पहा, दिग्दर्शक म्हणजे डायरेक्टर कोण आहेत, कशाचे? The Kerala story या मूव्हीचे डायरेक्टर कोण आहेत? या प्रश्नाचं मित्रांनो उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 1, तर सुदीप्तो सेन हे जे आहेत हे केरला स्टोरीचे डायरेक्टर आहेत. आणि हा जो चित्रपट आहे हा गेल्या वर्षी सर्वात वादातला असणारा चित्रपट देखील होता, त्यामुळे यावरती थोडंसं लक्ष द्यायचं आहे. TCSमध्ये असा प्रश्न येण्याची शक्यता जी असते ती जास्त प्रमाणामध्ये असते. प्रश्न क्रमांक 18 आहे, यूट्यूबच्या CEO पदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पहा, सर्वात महत्त्वाचा अजून एक प्रश्न आहे. आपल्याला अजून प्रश्न असा विचारला जातो, एखादी कंपनी असते, कंपनी आणि त्याचे संस्थापक यावर आपल्याला प्रश्न नेहमी विचारला जातो, किंवा एखादी नामांकित कंपनी असते तर त्याचा CEO आणि ती कंपनी यावरही आपल्याला प्रश्न विचारला जातो. या ठिकाणी तेच विचारलं आहे की जे यूट्यूब आहे, पहा यूट्यूब आहे ज्यावरती तुम्ही सध्या हा व्हिडिओ पाहत आहेत, तर त्याचा CEO कोण आहे? तर लक्षात ठेवायचं आहे, यूट्यूबचा सध्याचा CEO आहे तर नील मोहन. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. तर या ठिकाणी पहा अजून एक आहे सुंदर पिचाई, हे जे आहेत ना हे गुगल या कंपनीचे सध्याचे CEO आहेत आणि नील मोहन जे आहेत ते यूट्यूबचे CEO आहेत. ऑप्शन क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. आणि जे गुगल कंपनीचं पहा प्रोडक्ट आहे यूट्यूब, त्यामुळे पर्याय 1 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? या ठिकाणी पहा आपल्याला एक विद्यापीठ दिलेलं आहे कृषी विद्यापीठ, तर त्याचं आपल्याला ठिकाण ओळखायचं आहे कोणत्या ठिकाणी आहे, एक प्रकारे त्याचं आपण मुख्यालय सांगायचं आहे. आणि मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर दापोली या ठिकाणी आहे डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 20 आहे, प्रसिद्ध लेखक शिवाजी सावंत यांनी खालीलपैकी कोणती कादंबरी लिहिलेली आहे? पहा महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, आतापर्यंत खूप वेळा हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे. तर त्यांनी मृत्युंजय ही जी कादंबरी आहे ही लिहिलेली आहे, लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, त्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा आहे. यामध्ये काही निवडक असे लेखक आहेत की त्यांच्यावर आपल्याला हमेशा प्रश्न विचारले जातात, तर त्यामुळे आपण त्या पुस्तकांची लिस्ट देखील डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर शिवाजी सावंत जे आहेत तर मृत्युंजय ही कादंबरी त्यांनी लिहिलेली आहे. पर्याय 2 आपलं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 21 आहे, भारतातील नीलक्रांती ही कोणत्या उत्पादन वाढीच्या संदर्भात आहे? पहा, नीलक्रांती जशी श्वेतक्रांती झाली तशीच नीलक्रांती देखील आहे, तर ही कोणत्या उत्पादनाच्या वाढीच्या संदर्भात आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 4, तर मत्स्य उत्पादन. लक्षात ठेवायचं आहे, माशांचं उत्पादन यावरती डिपेंड आहे, म्हणजे त्याच्या संदर्भातली आहे पहा भारतात आपल्या झालेली नीलक्रांती. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 22 आहे, पालघर जिल्ह्यातील कोणता पारंपरिक नृत्य प्रकार प्रसिद्ध आहे? पहा, महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, भारतामध्ये जेवढे काही राज्य आहेत तर प्रत्येक राज्यामध्ये पारंपरिक लोकनृत्य प्रकार आहेत. तसेच महाराष्ट्रामधील जेवढे काही आपले जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यामध्ये देखील असे काही पारंपरिक लोकनृत्य प्रकार असतात. तर त्यातीलच आपल्याला विचारलं आहे की पालघर या जिल्ह्यातील पारंपरिक नृत्य प्रकार कोणता आहे, तर त्याचं नाव आहे पहा पर्याय क्रमांक 1 तारपा जो आहे हा पारंपरिक लोकनृत्य प्रकार आहे पहा पालघरमधला. आणि पालघर जिल्ह्याची जर विशेष माहिती पाहायची असतील तर त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. प्रश्न क्रमांक 23 आहे, 67वा फिल्मफेअर पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा बहुमान कोणत्या चित्रपटाला मिळालेला आहे? कितवा? 67वा फिल्मफेअर पुरस्कार आणि यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट याचा पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर शेरशाह. लक्षात ठेवायचं, शेरशाह हा जो पिक्चर आहे म्हणजे हा जो मूव्ही आहे तर याला 67व्या फिल्मफेअर पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा बहुमान मिळालेला आहे शेरशाहला. पर्याय 3 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 24 आहे, कृष्णराव गणपतराव साबळे उर्फ शाहीर साबळे यांना कोणता पुरस्कार प्राप्त झालेला आहे? पहा, शाहीर साबळे यांना आतापर्यंत कोणता पुरस्कार देण्यात आलेला आहे? आणि याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर शाहीर साबळे यांना पद्मश्री पुरस्कार जो आहे तो देण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 25 आहे, महानिर्मितीचा राज्यातील फ्लोटिंग सोलार याचा पहिला प्रकल्प कोणत्या ठिकाणी उभारण्यात येणार आहे? पहा, प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. तर आपल्या राज्यामधील फ्लोटिंग सोलारचा पहिला प्रकल्प जो आहे तो कोणत्या ठिकाणी उभारण्यात येत आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 1, तर चंद्रपूर. लक्षात ठेवा, चंद्रपूर हा जो डिस्ट्रिक्ट आहे तर या डिस्ट्रिक्टमध्ये उभारण्यात येणार आहे पहा पहिला फ्लोटिंग सोलारचा प्रोजेक्ट. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 26 आहे, प्रधानमंत्री स्वनिधी योजना कोणत्या घटकाशी संबंधित आहे किंवा कोणत्या घटकासाठी तिला राबवण्यात येतं? प्रधानमंत्री स्वनिधी योजना आणि ही जी आहे ही शहरातील जे काही फेरीवाले लोक आहेत तर त्यांच्यासाठी संबंधित आहे किंवा त्यांच्यासाठी राबवण्यात येते प्रधानमंत्री स्वनिधी योजना. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 27 आहे, राज्य सरकारच्या स्वस्त धान्य दुकानातून धान्य वितरण करण्यासाठी कोणती संगणक प्रणाली वापरण्यात येते? पहा, यावर मित्रांनो थोडंसं लक्ष द्यायचं आहे, कारण मागच्या 6 ते 7 वर्षापूर्वी राशन दुकान जे आहे आपलं, राशन दुकानामध्ये जर कोणीही गेलं तर कोपन कार्ड म्हणजे त्याला आपण राशन कार्ड म्हणतो, ते दाखवल्याच्या नंतर आपल्याला धान्य मिळत होतं. पण सध्या काय होतंय की एका कुटुंबाची अशा प्रकारे नोंदणी केली जाते की आपल्याला एक मशीन असते, त्या मशीनवरती आपण फिंगर ज्यावेळेस देतो त्याच वेळेस आपल्याला धान्य हे जे आहे हे वितरित होतं. तर त्या मशीनचं नाव काय आहे किंवा एक प्रकारे त्यामध्ये आपण एक कम्प्युटर सिस्टम वापरतो, तर तिचं नाव काय आहे, तिला म्हणतात पहा पर्याय क्रमांक 1, तर ई पॉस ही जी मशीन आहे याद्वारे राशन जे आहे ते वितरित केलं जातं. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 28, समाधान यात्रा ही खालीलपैकी कोणी सुरू केली होती? समाधान यात्रा, आणि ही जी यात्रा आहे ही पॉलिटिकल व्ह्यूची एक यात्रा आहे, तर ही कोणत्या राजकीय नेत्याने सुरू केलेली आहे? याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 1, तर जे नितीश कुमार आहेत, नितीश कुमार यांनी समाधान यात्रा जी आहे ही सुरू केलेली आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 29 आहे, 6वे अहिराणी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते? करंट अफेअर्सवर 2023वर हा महत्त्वाचा प्रश्न आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आपण कमेंट करून देत राहायचं आहे. प्रश्न हा सर्वात महत्त्वाचा आहे. TCSमध्ये 2023 आणि 2024 यावरती महत्त्वाचे आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 1, जो धुळे जिल्हा आहे म्हणजे धुळे शहर जे आहे तर त्या शहरामध्ये 6वे अहिराणी साहित्य संमेलन जे आहे ते आयोजित करण्यात आलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 30 आणि या व्हिडिओचा आपला शेवटचा प्रश्न आहे, प्रोजेक्ट टायगरच्या 50व्या वर्षपूर्तीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणतं माहिती पुस्तक प्रसिद्ध केलेलं आहे? पहा प्रश्न हा इम्पॉर्टंट आहे, 2023वर विचारण्यात आलेला हा महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रोजेक्ट टायगर जो आहे आणि त्याच्या 50व्या वर्षापूर्तीनिमित्त जे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी यांनी एक माहिती पुस्तक प्रकाशित केलेलं आहे, तर त्या पुस्तकाचं किंवा त्या प्रकाशित केलेल्या एका बुकचं नाव काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 2, अमृतकाल का टायगर विजन हे जे आहे हे नरेंद्र मोदी यांनी एक माहिती पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते पहा महत्त्वाचे 30 प्रश्न. या 30 प्रश्नापैकी आपल्याला किती प्रश्नाचं उत्तर देता आलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नोकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच मित्रांनो प्रत्येक व्हिडिओची PDF आपल्याला फ्रीमध्ये जर मिळवायची असेल तर मराठी नोकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण जॉईन करा किंवा marathinaukri.in या आपल्या वेबसाईटला व्हिजिट करा. त्या ठिकाणी आपण प्रत्येक प्रश्नाची PDF आणि प्रश्नसंच जशास तसा उपलब्ध करून दिलेला आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.